यानंतर एक मोठी बातमी नाशिकमधून. नाशिकच्या पंचवटी पोलीस स्टेशन परिसरामध्ये सध्या तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. आक्षेपार्ह निनावी पत्रक व्हायरल झाल्याप्रकरणी जमाव संतप्त झालाय आणि जमाव रस्त्यावर उतरला असून दुकानं बंद करण्याचं आवाहन पंचवटी परिसरात करण्यात आलं आहे. अधिकचे अपडेट जाणून घेऊयात. मुकुल कुलकर्णी आपल्यासोबत आहे. मुकुल, काय नेमकं घडलंय की या जमावाला रस्त्यावर उतरावं लागलंय?
दीपक, पंचवटी पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील काही भागामध्ये हे पत्रक वितरित करण्यात आलेलं होतं. त्याचबरोबर फेसबुक किंवा सोशल माध्यमाच्या माध्यमातून या पोस्ट व्हायरल करण्यात आलेल्या होत्या. अतिशय आक्षेपार्ह त्याच्यावर मजकूर लिहिण्यात आलेला आहे. दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा स्वरूपाचा हा मजकूर आहे आणि त्यामुळे संतप्त जमाव हा रस्त्यावर उतरलेला आहे. पंचवटी पोलीस ठाण्याच्या परिसरातली जेवढी दुकानं होती तेवढी सर्व दुकानं आता बंद करण्यात आलेली आहे. रास्ता रोको आता सध्या सुरू झालेला आहे आणि पंचवटी कारंजा ते पंचवटी पोलीस स्टेशन ह्या संपूर्ण परिसरामध्ये आता तणावाचं वातावरण आहे. अद्याप हे लोण इतरत्र पसरलेलं नाहीये, मात्र कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल ही शक्यता लक्षात घेऊन पोलीस प्रशासन आता इथे तैनात झालेलं आहे. अतिरिक्त कुमक इथे आता मागवण्यात आलेली आहे.
पोलीस प्रशासनाच्या वतीनं काय नेमकं सांगण्यात येतंय, तणावाच्या परिस्थितीबद्दल काय नेमकी माहिती मिळते?
पोलिसांचं प्रथम कर्तव्य आता हे आहे की जो काही तणाव आहे हा तणाव निवळण्याचं काम चालू आहे. जे लोक रस्त्यावर आलेले आहेत त्यांची समजूत काढण्याचं काम चालू आहे आणि त्याचबरोबर ज्यांच्या माध्यमातून अशा स्वरूपाचे पोस्ट व्हायरल करण्यात आलेली आहे किंवा पत्रकं वाचण्यात आलेली आहे त्यांच्यावर देखील आता कारवाई करण्याचं आश्वासन पोलिसांकडून दिलं जात आहे. मात्र जमाव संतप्त आहे, जोपर्यंत ठोस कारवाई होत नाही तोपर्यंत मागे हटणार नाही अशी भूमिका आता जमावानं घेतलेली आहे. त्यामुळे पोलिसांसमोर देखील आता आव्हान उभं राहिलं आहे.
मुकुल, तू जे सांगितलं त्याप्रमाणे की पोलिसांचा आणि हा जो जमाव सगळा रस्त्यावर उतरलेला आहे त्यातल्या लोकांचा पोलिसांशी संवाद सगळा सुरू आहे. या लोकांची प्रमुख मागणी नेमकी काय आहे, काय त्यांचं नेमकं म्हणणं आहे?
जे काही पत्रक व्हायरल करण्यात आलेलं आहे मंदिर प्रवेशासंदर्भात किंवा इतर बाबींसंदर्भात, तर जे पत्रक ज्यांनी व्हायरल केलेलं आहे त्यांच्यावर कठोर कारवाई करावी ही प्रमुख यांची मागणी आहे आणि पोलिसांच्या वतीने देखील त्यांची समजूत काढली जाते की ज्यांनी कोणी असं कृत्य केलेलं असेल त्याच्यावर आम्ही कठोरात कठोर कारवाई करू हे आश्वासन पोलिसांकडनं दिलेलं आहे. मात्र जशी जशी ही बातमी शहरामध्ये पसरते तर शहराच्या इतर भागातले देखील समाज आता इथे येऊ लागलेला आहे आणि एक मोठं शक्ती प्रदर्शन इथे बघायला मिळत आहे. आता देखील आपण बघतोय की पंचवटी कारंजेचा परिसर जो आहे, दिंडोरी नाका परिसर आहे, अशा ठिकाणी आता जमाव एकत्र झालेला आहे. ठिय्या आंदोलन केलं जात आहे, जी वाहनं पुढे जात आहेत त्या वाहनांना अडवलं देखील जात आहे. त्यामुळे एकूणच सध्या इथे गोंधळ, तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे.
मुकुल, अपेक्षा करूयात की लवकरात लवकर तणाव निवळेल आणि नाशिक शहरातली जी परिस्थिती आहे ती पूर्वपदावर येईल. मुकुल, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.